नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये. आज काम चालू आहे बघा, इथला रेड्युसर बसवायचा, बदलायचा, खराब झाला फुटला आहे. बघू शकता इथं स्टेनर असा जसा आहे तसाच इथला स्टेनरचा रेड्युसर बदलायचा चालू आहे. काढलाय, आता नवीन बनवायचा चालू आहे. नवीन बनवून बसवायचं तर टाकला बघा काढून खाली. असं 8 इंचीचा रेड्युसर आहे आणि स्टेनर बघू शकता आतनं असं असते. त्याला आतनं पण वेल्डिंग मारून घ्यावं लागणार आहे. थोडंसं आत लाईन ठेवायची आणि वेल्डिंग मारून घ्यायचं. त्याला स्वच्छ करतात, कलर वगैरे करून घेतात परत उत्पादनवाली. तर आज हे काम आहे, चला चालू करूया रेड्युसर बनवायला. हा जुना रेड्युसर आहे. फ्लॅंजेस बघायचे चांगले असले तर हेच फ्लॅंजेस वापरायचे, नाही तर मग दुसरी नवीन फ्लॅंजेस काढायची. इथलं पंप बिंप सगळं खोलून टाकलेत, रिपेरिंगला नेली ती. तिथला रेड्युसर बसवायचा अशा प्रकारचा आहे तर रेड्युसर असतोय बघा. इथं जसा रेड्युसर आहे तसलाच इथं पण रेड्युसर असतोय. ते आता तयार करून घ्यायचं चालू आहे. मित्रांनो, रेड्युसर बनवून वगैरे झाला, वेल्डिंग पण मारून झाले, आता जोडायला घ्यायचा. ह्याचे फ्लॅंजेस आपण जागेवरच मारणार आहे. बाकीचे रेड्युसरचे फ्लॅंजेस लावून आपण वेल्डिंग मारलो होतं. बघू शकताय आतनं पण वेल्डिंग मारून घेतले. आतून बाहेरून दोन्हीकडनं वेल्डिंग मारलं. आता तिकडं स्टेनरकडे नेऊन बसवायचं. त्या तिथं स्टेनर आहे बघा, हिरवा दिसतोय ती. हे बघा इथं स्टेनर. चला बसवतो. याचे फ्लॅंजेस दोन्ही काढून ठेवायच्यात, दुसरीकडे कुठेतरी वापरायला येते त्या. याला दुसरे नवीन फ्लॅंजेस वापरायचे त्या. चला चला बसवून घेतो पटापट. हे तयार केलेलं अजून बसवलंच नाही बघा, कारण याच्या वरची जी लाईन येणार आहे ती लाईन जोडलेली नाही, त्यामुळे हे बसवलं नाही, परत बसवायचं वरच्या लाईन जोडून झाल्यावर.
तर मित्रांनो, पाहू शकता इथे निप्पल बसवून घेतला आहे आणि ह्याचं वेल्डिंग इथं जागेवर मारवले फ्लँजेसचं. त्याचं कारण ह्या स्टेनरमधनं ह्या फ्लँजेस साईडला काढता येत नाही कुठंच. हे स्टेनरच्या म्हणजे यातून हा जो निप्पल आहे तो बाहेर निघत नाही. फ्लॅजेस लावल्यावर बाहेर काढता येत नाही, इथून आत जात नाही किंवा इथून पण निप्पल बाहेर येत नाही. म्हणून बघा ही निप्पल जागेवर वेल्डिंग मारा लागली, बाहेर काढताच येत नाही. हा निप्पल घालताना आत इकडून घातलाय या साईडनं, बघू शकता या साईडनं निप्पल घातलाय. त्यामुळं हा फ्लँजेस वगैरे सगळे जागेवरच वेल्डिंग मारा लागणार आहे आपल्याला. आणि याला पण वेल्डिंग आतनं आणि बाहेरनं दोन्हीकडनं वेल्डिंग मारायचं आहे. फ्लँजेसला पण दोन्ही साईडने वेल्डिंग मारून घ्यायचं आहे. भरपूर काम आहे वेल्डिंगचं पण अजून. याला काय बाहेर काढता येत नाही स्टेनरमधून, त्यामुळं हा इथं जागेवर वेल्डिंग मारा लागली. इकडे इलेक्ट्रिशियनवाल्यांची कामं चालू आहेत बघा. केबल बदलू लागलेत खराब झालेली. इथं मोटरी असतात. चला मारतो वेल्डिंग पटापट.